मुंबईकरांच्या दैनंदिन प्रवासाला नवा आयाम मिळवून देणारा निर्णय नुकताच समोर आला आहे. कुर्ला रेल्वे स्टेशन परिसरात प्रवाशांसाठी आधुनिक आणि सोयीस्कर सुविधा निर्माण करण्याचा महत्त्वाचा टप्पा सुरू झाला आहे. या योजनेअंतर्गत कुर्ला स्टेशनजवळील तब्बल एक हजार तीनशे सत्तर चौरस मीटर जमीन पॉड टॅक्सी आणि स्कायवॉक प्रकल्पासाठी देण्यात येणार आहे. हा निर्णय केवळ विकासासाठी नाही, तर मुंबईच्या वाहतुकीच्या भविष्यासाठी मोठं पाऊल मानलं जात आहे. कुर्ला हे मुंबईचं एक महत्त्वाचं ट्रान्झिट पॉइंट आहे. सेंट्रल आणि हार्बर लाईनवर लाखो प्रवासी दररोज येथे उतरतात आणि बस, ऑटो किंवा टॅक्सी पकडण्यासाठी गर्दीतून मार्ग काढतात. पण आता ही धावपळ थांबणार आहे, कारण लवकरच प्रवाशांना स्थानकाबाहेर पडताच स्कायवॉकने थेट पॉड टॅक्सी स्टँडपर्यंत पोहोचता येईल. म्हणजेच लोकलमधून उतरल्यानंतर काही मिनिटांतच एअर कंडिशन्ड पॉडमध्ये बसून शहरातील इतर भागात प्रवास करता येणार आहे. पॉड टॅक्सी म्हणजे स्वयंचलित, छोट्या आकाराची इलेक्ट्रिक वाहनं जी निर्धारित ट्रॅकवर चालतात. या टॅक्सी प्रदूषणमुक्त असून वाहतुकीच्या कोंडीला मोठा दिलासा देऊ शकतात. मुंबईसारख्या गर्दीच्या शहरात ही प्रणाली एक गेम चेंजर ठरू शकते. स्कायवॉकमुळे प्रवाशांना रस्त्यावरील गर्दीपासून मुक्तता मिळेल, तसेच सुरक्षेच्याही दृष्टीने ही सुविधा महत्त्वाची आहे. महानगर विकास प्राधिकरण M M R D A आणि रेल्वे प्रशासनाच्या समन्वयातून हा प्रकल्प साकार होणार आहे. सुरुवातीला कुर्ला स्टेशन परिसरातील जमिनीचा वापर प्रायोगिक स्वरूपात केला जाणार असून यशस्वी झाल्यास मुंबईतील इतर महत्त्वाच्या स्टेशनवरही अशीच पॉड टॅक्सी सुविधा उपलब्ध करून देण्याची तयारी आहे. या प्रकल्पामुळे प्रवाशांचा वेळ वाचेल, प्रवास आरामदायी बनेल आणि शहराच्या वाहतुकीचा ताण कमी होईल.